नमस्कार. ऐश्वर्या स्वतःशीच बोलत असते, मला माझ्या वडिलांच्या विरोधात बोलावं लागलं का, तर मला रणदिवेंच्या घरात पुन्हा एकदा प्रवेश करायचा होता म्हणून. आता कसंही करून डॅडांना जाऊन भेटलंच पाहिजे, त्यांची समजूत काढलीच पाहिजे, नाहीतर उद्या असं नको व्हायला डॅडांचा माझ्या विरोधात गैरसमज होईल. वेळीच गैरसमज हा दूर केला पाहिजे. अशातच आपण पाहतोय आता ऐश्वर्याच्या डोक्यात काहीतरी सुरू आहे हे लांबूनच आता जानकीने पाहिलेलं असतं आणि तिला कळून चुकलेलं असतं की नक्कीच ऐश्वर्या काहीतरी गडबड करण्याच्या तयारीत आहे. अशातच आता ऐश्वर्या तडाखेबाज तिथून निघते आणि आता थेट पोलीस स्टेशनला जायला निघालेली असते. इकडे आता जानकी स्वतःशी बोलत असते, जाऊ दे, कुठपर्यंत जाईल, कुठना कुठना जाऊन फिरून परतच येईल. आणि इकडे ऐश्वर्या थेट पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेली असते लपत छपत आणि थेट आता तुरुंगात असलेल्या सयाजीरावांना ती बघते आणि बोलते, डॅडा. आता तिचे वडील तर सयाजीराव विरुद्ध दिशेला उभे असतात आणि विचार करत असतात. त्याच वेळेला त्यांना त्यांच्या मुलीचा म्हणजेच ऐश्वर्याचा आवाज आल्यामुळे ते चांगलेच बावचळतात आणि लगेचच आता मागे वळतात तर मागे ऐश्वर्या उभी असते. लगेचच आता ऐश्वर्या काही बोलायच्या आधीच तिचे वडील बोलू लागतात, काय केलंस पोरी हे तू? त्यावर मात्र ऐश्वर्या म्हणत असते, डॅडा डॅडा शांत व्हा, मला कळून चुकलंय तुम्ही माझ्यावर रागावलात, चिडला आहात तुम्ही माझ्यावर, पण समजून घ्या, मी त्या दिवशी तुमच्या विरोधात जे काही बोलले ते बोलणं मला भाग होतं. अहो जरा तरी विचार करा, जर मी तुम्हाला त्या दिवशी ह्यात अडकवलं नसतं आणि तुमच्या विरोधात बोलले नसते तर त्या रणदिवेंना काय वाटलं असतं? तुमच्या लक्षात येतंय का? तुम्हाला अडकवलं, तुमच्या विरोधात बोलले म्हणूनच त्यांचा विश्वास माझ्यावर एक प्रकारे निर्माण झाला आणि त्यानंतर आता मी सुखाची झोप त्या घरामध्ये घेऊ शकते. पण तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला इथून सोडवल्याशिवाय काय मला चैन पडणार नाहीये. अखेरकार तुम्ही माझे डॅडा आहात. त्यावर मात्र आपण पाहतोय आता थेट सयाजीराव म्हणत असतात, हे बघ ऐश्वर्या बाळा, एकच गोष्ट कर, काही झालं तरी त्या रणदिवेंना सुखी पाहायचं नाही. तर आता ऐश्वर्या म्हणत असते, डॅडा माझा आणि तुमचा मनसुबा काय वेगळा आहे का? आपण दोघं एकाच पद्धतीने काम करणारी माणसं आहोत. या रणदिवेंना आपण या जन्मात तरी सुख उपभोगू देणार नाही आहोत.
त्यावर मात्र आता फायनली सयाजीराव म्हणत असतात, आता कसं एकदम माझ्या पद्धतीने बोललीस. आणि इकडे आपण पाहतोय आता बराच वेळ झालेला असतो, अजूनही ऐश्वर्या घरी परतलेली नसते. त्यामुळे जानकी आता स्वतःशीच बोलत असते, मी मगाशी ऐश्वर्याला घरातून बाहेर जाऊ दिलं, ती माझी चूक होती की काय? आणि अशातच आता शेवटी जानकी स्वतःशी बोलत असते, आणखी थोडा वेळ वाट पाहते, नाहीतर मी स्वतःच आता या ऐश्वर्याला शोधायला बाहेर पडते. इकडे आपण पाहतोय आता बराच वेळ झालेला असतो, अजूनही ऐश्वर्याचा काही पत्ता नसतो. आणि अशातच आता शेवटी जानकीने स्पष्टपणे आता सौमित्र आणि अवंतिकाला असं म्हटलेलं असतं, सौमित्र भाऊजी, मला तर असं वाटतंय की नक्कीच या ऐश्वर्याचं काहीतरी गौडबंगाल सुरू आहे. या ऐश्वर्याला आपल्याला एका वेगळ्या पद्धतीने अडकवावं लागणार आहे. त्यावर सौमित्र म्हणत असतो, जानकी वहिनी, नक्की तुझ्या डोक्यामध्ये काही वेगळा प्लॅन दिसतोय, काहीतरी स्पष्ट कर. त्यावर मात्र आता जानकी बोलू लागते, सौमित्र भाऊजी, तुम्ही तर वकील आहात, अहो आरोपी किंवा समोरचा माणूस त्याच्या मनात काय चाललंय याचा बरोबर थांग पत्ता तुम्हाला लागतो ना. मग त्यावर लगेचच आता अवंतिका म्हणत असते, जानकी बहिणी तरीही तू बोल ना, तुला काय बोलायचं आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता जानकी म्हणत असते, सौमित्र भाऊजी, अवंतिका, आपल्याला या ऐश्वर्याच्या बारीक सारीक गोष्टीवर लक्ष ठेवावं लागणार आहे. काय ना, ही ऐश्वर्या कदाचित सयाजीरावांना भेटायला सुद्धा गेली असेल. या दोघांचा हाच काहीतरी प्लॅन असू शकतो. येतंय का लक्षात? त्यावर लगेचच आपण पाहतोय शेवटी आता जानकीला सौमित्र आणि अवंतिका म्हणत असतात, वहिनी अगदी बरोबर बोलताय तुम्ही, असंच काहीसं झालं असेल. आणि तेवढ्यात आपण पाहतोय इकडे आता ऐश्वर्या घरात शिरणार, त्याच वेळेला समोरून सारंगने ऐश्वर्याला पाहिलेलं असतं आणि लगेचच सारंग म्हणत असतो, काय ऐश्वर्या, अहो कोणीकडे गेला होतात? त्यावर लगेचच आता ऐश्वर्या सारंगला उलट सुलट बोलते आणि हेच सारंगला आवडलेलं नसतं. सारंग म्हणत असतो, ऐश्वर्या रोज अशाच पद्धतीने तुम्ही जर माझ्याशी बोलत असणार ना तर फायनल सांगू तुम्हाला, मला ना तुम्हाला आता शेवटी तलाक द्यावा लागेल. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता शेवटी ऐश्वर्या म्हणत असते, अहो सारंगराव, अशा पद्धतीने बोलू नका हो, तुमचं माझ्यावर प्रेम नाही आहे का? त्यावर आता शेठ सारंग म्हणतो, अहो माझं प्रेम तुमच्यावर आहे म्हणून तर आपलं नातं टिकलं आहे ना. आणि अशातच आता थोडा वेळ झालेला असतो, शेवटी आता या दोघांच्या रंगतीमध्ये चंगत होणार असते.
इकडे आपण पाहतोय आता सयाजीरावांना शेवटी ऐश्वर्याने लास्ट असं म्हटलेलं असतं, डॅडा अहो येत्या 2 दिवसामध्ये तुम्हाला सोडवण्याची सोय करतोय मी. काय ना शेवटी तुम्हाला सोडवल्याशिवाय सगळं गणित कसं एकदम अवघडल्यासारखं कुंचीसारखं झालं आहे. तुम्ही जेव्हा बाहेर तेव्हाच तर मी आकाशात घिरट्या घालू शकते. त्यावर लगेचच आता सयाजीराव म्हणत असतो, तितकंसं सोपं वाटत नाही आहे. एकच गोष्ट लक्षात ठेव, तू ज्या ठिकाणी चालली आहेस ना त्या ठिकाणाहून ते आणणं तेवढं सोपं नाही आहे. आणि अशातच आता बराच वेळ झालेला असतो आणि काहीही बारीक सारीक गोष्ट अजूनही सौमित्र आणि अवंतिकाला ऐश्वर्याच्या बाबतीत कळलेली नसते. त्यावर मात्र अवंतिका म्हणत असते, सौमू मला असं वाटतं या ऐश्वर्याला आपली काहीतरी चाल कळाली असावी म्हणून ती काही पुरावा ठेवत नाही आहे. त्यावर लगेचच आता सौमित्र बोलत असतो, अय तू असं का विचार करतेस? एवढ्या हलक्यात तिला घेतेस का? हलक्यात घेऊच नको, ती लय लाबाडधुंडी आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता स्पष्टपणे सगळ्यांसमोर फ्रेश होऊन ही जी आलेली असते ती म्हणत असते, मी माझं ठरवलंय काय करायचं ते, बाकी तुम्ही तुमच्या लोकांनी ठरवा. शेवटी काही झालं. शेवटी आता मित्रांनो इथे हे कन्फर्म आहे की येत्या काळामध्ये ऐश्वर्या सयाजीरावांना सोडवण्यासाठी जंग जंग पछाडताना आपल्याला दिसणार आहे. कारण शेवटी सयाजीरावच तिची एक मोठी ताकद आहे. त्यांच्याच जीवावर आत्तापर्यंत ही ऐश्वर्या उडत आली आहे. आणि सयाजीरावांची आता जी काही एक आधीची पहिली धमक होती ती कायमस्वरूपी राहील की नाही यात तर मोठी शंका आहे. बाकी बाकी सौमू आणि अवंतिका येत्या काळामध्ये तर आपल्या या व्यक्तिराम करण शक्तिनारायण आहे.
काय?
हा?
काय बोलत सत्यनारायण.
मित्रांनो शेवटी या भागामध्ये तुम्हाला काय महत्त्वाचं वाटलं? शेवटी ऐश्वर्याची जी काही करामत आहे आणि शेवटी जानकी ऐश्वर्याला ज्या पद्धतीने भिडणार आहे, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.